KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सर्व मतदार बांधवांनो, आमच्या उमेदवार अर्चनाताई, विधानसभा साहेब, समन्वयक, सर्व माझ्या बांधवांनो, आज आपल्याला अर्चनाताईच्या प्रचारासाठी मी आलेलो आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि महायुतीच्या युतीच्या उमेदवार आहेत. अर्चनाताईलाही लेट उमेदवारी मिळाली आणि मलाही लेट मिळाली, पण दोघंही आम्ही निवडून येणार आहे. काही काळजी करू नका. मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की ताई, हा मतदारसंघ तसा माझा बालेकिल्ला आहे. मी बाळासाहेब पाटील हंबर्डीकरांना उभा केलं तर तेव्हा ते थोड्या मतांतून पडले होते. बाळासाहेब पाटील हंबर्डीकर उभा राहावा, थोड्या मतानं जोखले होते ते. त्यामुळं ताई इथं घाबरायचं काही कारण नाही. मी जवळजवळ कालपासून 5-7 गावं करून गेलेलो आहे आणि इथे एक माझं वेगळं वजन आहे, पत्ता सुद्धा लागणार नाही. अंडर करंट आहे. तुम्हाला तुळजापूरला राणादादा किती देतोय मला माहीत नाही, पण तुम्हाला इथून आम्ही महायुतीचं म्हणून टॉपचं लीड देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही बांधवांनो, आताच ताई बोलल्या, मी मिनिस्टर असताना अर्चनाताईचं काम पाहिलेलं आहे. त्यांना उस्मानाबादबद्दलची जाण, शेतकऱ्याबद्दल, महिलाबद्दलची असलेली ओढ फार मोठी आहे. राणादादाला तुम्ही म्हणायचो की ते आमच्या पक्षात ताईला घेतो, तुम्ही तिकडं राहा, एवढं आमच्या दोघांचं हे होतं. परंतु अतिशय अजितदादांचं मी अभिनंदन करेन की अजितदादांनी त्यांना उमेदवारी दिली, विशेष म्हणजे त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानतो. आणि ताई, मला बी राष्ट्रवादीचीच उमेदवारी दिली. ती जागा भाजपची नव्हती, ती जागा राष्ट्रवादीची होती आणि राष्ट्रवादीच्या कोट्यातून मला ती जागा दिली. पण आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब माझ्यासाठी बी आले, नंतर एकनाथ शिंदे साहेब दोनदा आले, अजितदादा आले, नंतर देवेंद्र फडणवीस तीनदा आले. आणि या 4-5 जणांनी अतिशय मेहनत मोठ्या प्रमाणात केली. आणि मी महायुतीच्या नेत्यांचा आभार मानेन की माझ्यासारख्या पक्षाला एक छोटीशी जागा देऊन तिथला कमीत कमी 80 ते 85 हजार मतांना लीडवर मी निवडून येतोय परभणी. आणि आज ताई सांगतो की तुम्हीही विजयाचे उमेदवार आहे, तुम्हाला एक गुलाल लागणार आहे 4 तारखेला. त्यामुळं तुळजाभवानीच्या साक्षीने सांगू इच्छितो की एक विकासाची गंगा असलेला जगजीत सिंग राणा हा मितभाषी माणूस आहे, बोलतो कमी आणि करतो जादा. पण आपले जे त्या उमेदवाराचं नाव घेऊन त्यांना मोठं करायची काही गरज नाही. आता ते बोलतात थोडं मोठं आणि बापाच्या जीवावर फक्त मतं मागतात. अशा माणसामुळे आपली प्रगती होणार नाही. या देशाचे पंतप्रधान मोदी होणार आहेत, 100% होणार आहेत. तिथलं बजेट आणणारं डबल इंजिन आपल्याला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ दादा येत आहेत. ह्या भागात जर सिंचनाचा प्रश्न, MIDCचा प्रश्न, रेल्वे हबचा, मेडिकलचा हब आपल्याला उभा करायचा असेल, आपला भाग दुष्काळी शिक्का पडलेला आहे उस्मानाबादचा, तो जर मोडायचा असेल तर तुम्हाला अर्चनाताईला खासदार करावं लागेल, तर आपली गरिबी हटणार आहे. आज आता विरोधी पक्षाला तुम्ही खासदार केलं तर त्याच्या हातात सत्ता येणार आहे का?
राहुल गांधी पंतप्रधान होणार का? बिलकुल नाही. त्यांच्यात कोणाकोणा भांडणं होती ते बारामतीकर म्हणते मी बाशिक बांधले, ममता बॅनर्जी म्हणते मला व्हायचं आहे, परत तेजस्वी यादव मधीच म्हणते की माझाच चान्स लागेल, त्यामुळे त्यांच्या त्यांच्यात मेळ नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या उस्मानाबादचा दुष्काळाचा शिक्का जर मोडायचा असेल तर अर्चनाताई खासदार होणं आपल्या हिताचं आहे. कारण दिल्लीचा फंड आणता येईल, राज्याचा फंड आपण एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादाकडून हिसकावून आणू आणि आपल्या भागाचं पाणी सिंचनाचं कसं होईल, आपल्याला टुरिझम सेंटर कसं वाढवतं, तुळजाभवानी सेक्टर आहे, कुंतलगिरी पर्वत आहे, आपल्याला टुरिझम सेंटर वाढवता येईल. परत दुष्काळाचा भाग आहे आपला, आपल्या भागातली मुलं पोटाचं खळगे भरण्यासाठी पुणे मुंबईला आहेत, ती थांबतील इथं. मोठी स्टार MIDC एखादी आणली तर त्याचा उपयोग चांगला होईल. म्हणून तरुणांनो आणि सर्वांना माझी विनंती आहे, विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतदान केलं पाहिजे. मला माहित आहे ताई इथं ओबीसी समाज मोठा आहे, ओबीसी 90% तुम्हाला मतदान देणार, 99% ओबीसी देणार. कारण माझा परभणीला विजय झालाय त्यात मेजॉरिटी असंच झालंय. मला शेवटी जातीवर आलं तिथं ताई नसताना देखील मी कधी जातीवर बोललो नाही, पण तिथं आलं गेलं, पण तिथं आपण विजय होतोय. इथं नुसता एकटा धनगरच नाही तर तुम्हाला लिंगायत समाज, मांजारी, साळी, माळी, कोळी ही मेजॉरिटी देतील आणि मराठा समाजातला बुद्धिजीवी वर्ग आहे तो देखील मोठ्या प्रमाणात तुम्हाला मतदान देणार आहे. त्यामुळं राष्ट्रवादीतला आहे. आज मी लढाई तिथली माझं मतदान झालं त्यातलं मला अनुभव आला. थोडंसं मायनॉरिटी लोकांच्यामुळे थोडं आपल्याला सावध राहावं लागेल इथं मायनॉरिटी लोकांच्या बद्दल विशेष म्हणजे. आणि मायनॉरिटी ओबीसी मधल्या छोटे छोटे जाते त्या समाजाजवळ कॉन्टॅक्ट करा. आणि कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की तुम्ही आपला मतदारसंघ सोडून हलू नका, आपलं आपलं पोलिंग बूथ आधी ताब्यात ठेवा. बीजेपीचं पोलिंग बूथ जी यादी आहे त्याच्यावर बी चेकिंग करा, तिथं फेल जाऊया आपण, हे लक्षात ठेवा. संघटन मंत्र्याला माझं स्पष्ट आव्हान आहे, जिथं कमी असेल, काही राष्ट्रवादीचं स्ट्रॉंग बूथ असेल त्यांच्याकडे ताब्यात द्या, काही शिवसेनेची माणसं स्ट्रॉंग असतील त्यांच्या तिथं ताब्यात द्या, आणि बीजेपीच्या तिथं तिथं तुमचं जिथं आहे, तुम्ही म्हणताय की 1 बूथ 20 इथं आहे, तुमचं काही ठिकाणी कमी आहे,
नाही, असंच केलं आपण, तुम्ही बोलता तसंच.
म्हणजे तुम्हाला मी सांगतोय मला अनुभव फार वाईट आला. त्यामुळं जिथं राष्ट्रवादी मुस्लिम समाज आहे तिथं राष्ट्रवादीला देऊन टाका, रासपाला देऊन टाका. जिथं जिथं तुम्ही कमी आहे ते स्वच्छ माना मनानं, उगाच माझ्यासाठी जर हे करण्यासाठी करू नका. आणि आता 2 दिवसात ती पोलिंग बूथचं पॅड वाटा आणि तिथं कोण माणूस कोणाचं काम करतोय म्हणतोय अर्चना पाटील आणि देतोय तिकडं, असं काय करतोय का ह्याचं बी चेकिंग करा, क्रॉस चेकिंग. मी माझ्या पक्षाची ताई 7,000 मुलं महाराष्ट्रातून नेली होती, मी इंटरचेंज ठेवली होती, त्यामुळे मला हे कळून आलं कुठं कुठं आपण कमी आहे कसं आहे. शेवटी माझी पोरं होती तिथं, आमच्या पोरांनी तिथं पोलिंग बूथ ताब्यात घेतला आणि त्यांनी काम चालू केलं. हे दृष्टीनं तुम्हाला देखील बघावं लागेल आपल्याला. पोलिंग बूथ ज्याचा मजबूत आहे त्याचा विजय आहे. त्यामुळं सोनगिरीचा माणूस सिद्धगिरीला जायची गरज नाही, कुंतलगिरीचा माणूस परांड्याला जायची काही गरज नाही, भूमचा माणूस येसवंडीला जायची गरज नाही. तिथल्या तिथल्या माणसाने तिथलं तिथलं कव्हर करायला हवं. नाहीतर ऐनवेळी मजा म्हणून फिराय म्हणून गाडी म्हणून ह्या गोष्टीचं 3 दिवसात काळजी घ्यावं लागेल.
भाजपची लोक असतील त्यांना भाजपची सीट आहे ती पकडा. जिथं शिवसेना स्ट्रॉंग आहे तानाजी सावंत साहेबांचं, त्यांना सांगायचं तुमच्या माणसाला लावा, जिथं RPI कुठं असेल, अशा लेवलनं जर केलं तर आपलं बूथ मजबूत होतील. आणि शेवटच्या दिवशी तुमच्या तालुक्याचं ताई काय करायचं ते मी करतो. आज जाता जाताच काय भानगड करायची ती करतोय मी. काही अदृश्य हात देखील इनडायरेक्टली तुम्हाला मदत करतील याची काळजी घेतली पाहिजे. अदृश्य हात आणि ते आपल्याला टॅक्सी शेवटच्या 2 दिवसात खेळावं लागतात आपल्याला. समजा कोण मित्र कोण कोणाचा परमनंट नसतो, त्यांनाही उद्या आमची गरज असते. त्यामुळे आम्ही तिथे हे करून आपली सीट कशी लागली पाहिजे ह्याच्या दृष्टीनं डोळ्यात तेल घाला. कोण मान अपमान म्हणू नका. कुठं बाबा उमेदवाराची अवस्था बेकार असते, मी आणि आम्ही दोघं नवरदेव आहे, त्यामुळं कोण बी इथून दादागिरी करतो त्यांना टेन्शन देऊ नका. तुम्ही तुमच्यापर्यंत एखाद्याला गाडी नाही मिळाली, एखाद्याला कुठं जेवण नाही मिळालं तर तिथं लगेच हे करू नका. आपलं असेल तशा पोझिशनमध्ये हे 3 दिवस हे कौरव पांडवाचं युद्ध आहे, हे जिंकायचं आहे युद्धभूमीवर तुम्हाला. आपल्या भागात जर विकास चांगला करायचा असेल, तुम्हाला मी चॅलेंज देऊन सांगतो, मोदीकडून आम्ही पैसा आणायला कमी पडणार नाही. उस्मानाबाद जिल्ह्याचा मीही पालकमंत्री होतो, त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्याचं मला माहित आहे तुम्ही. त्यामुळं अर्चनाताई आम्ही दोघं तिथं असू तर आमच्या परीने जेवढा जेवढा फंड उचलून आणायचा आहे, हाताला धरून मोदी साहेबाच्या, हाताला धरू एकनाथ शिंदेच्या, हाताला धरू देवेंद्र फडणवीसच्या, हाताला अजितदादा धरू आणि फंड आणू. फंड आणल्याशिवाय आपला विकास होणार नाही. रस्ते असतील, नॅशनल हायवे असतील. एक हायवे गेला, रात्री मी त्या एका गावात मुक्कामाला थांबलो वस्तीवर, 1 कोटी रुपये एकर चाललाय तर अलीकडे आलो कोणतरी गेलो म्हणजे 27 लाख रुपये एकर चालले म्हणजे. म्हणजे ही अवस्था कशामुळे वाढली? नॅशनल हायवे. जर हे रेल्वेचं हब झालं, वंदे भारत ट्रेन आपण उस्मानाबादला तयार करू, एखाद्या बोगीची फॅक्टरी आणू, कुर्डवाडी आपल्यापासून जवळ आहे. म्हणजे ही कधी करता येईल आम्हाला? तर दिल्लीची सरकार आपलं पाहिजे, खासदार आपला पाहिजे. अर्चनाताईने मी असेल तर मोदी साहेबांजवळ जाऊन बसू. आणि मी एका पक्षाचा घटक दलाचा नेता आहे, छोटा पक्ष आहे, डायरेक्ट बसू शकतो मोदी साहेब, तारीख घ्यायची काही गरज नाही मला. साहेब मला उस्मानाबादला आणि परभणीला जरा पैसे पाहिजे तर नाही, मी काही स्वतःला कॉलेज करायसाठी पैसे मागत नाही तुम्हाला, मागितोय का? तर ह्या भागाचा विकास करण्यासाठी म्हणून तमाम भूम परांड्याच्या लोकांना मी सांगू इच्छितो की ह्या गोष्टीवर विश्वास ठेवा. आणि अर्चनाताई अतिशय चांगली खासदार आहे, बोलका खासदार आहे. माझ्या बापाला असं केलं तसं केलं असं सवलत मागून खासदार की नाही, समाजाचं हित होत नाही. भावनेवर किती दिवस तुम्ही मतदान मागणार आहे? विकासावर मतदान मागा. म्हणून माझं चॅलेंज आहे उस्मानाबाद करारो, भूम परांड्याची गरिबी हटवायची असेल तर अर्चनाताईला तुम्हाला खासदार करावं लागेल, ही माझी कळकळीची विनंती आहे. टोटल बहुजन समाज आहे आपल्या इकडे. आजचे हे कॅशेट आहे ते प्रत्येक गावागावात दावा, ताई तुम्हाला फायदा होईल. आणि आपल्या भागातली माणसं मुंबईला आहेत त्याला आणायचा प्रयत्न करा. मी आणल्या 200 लक्झरी लावून पुण्यावरून माणसं घेऊन आलो परभणीची. इथली देखील देवी पाड्यामध्ये बरीच राहतात, तुम्हाला नाही जमलं तर मी ती लक्झरी करून पाठवून देतो. मुंबईमध्ये जी पंपांड्यातली लोक जी आहेत तिथं सोडगिरीचे आहेत, आपल्या परांड्याचे काळेचं गाव असलेलं काय ते बाप्पाचं गगपिपरीची गाव आहेत, अशी 5-7 गावातली लोक आहेत तिथले, जी जी लोक आहेत ती मुंबईतलं आपलं 100% मतदान आहे. ते मतदान आणण्यासाठी देखील तुम्ही बीजेपीचे बाळासाहेब त्याची काळजी घ्या. विशेष म्हणजे ते मतदान आलं पाहिजे. ते तिथले त्या गाड्या आहेत, दहिसर असेल, बोरले आहे, बुरुंड आहे, परांड्यातली माहिती आहे, सोनगी कुठली कुठली माणसं आहेत त्यांची यादी देखील मी तुम्हाला द्यायची सोय करतो. तर ती जर मतदान आपलं आलं तर ते जवळजवळ 20-25 हजार, मी जवळजवळ एक 50,000 मतदान आणलं बाहेरचं, जिंतूरचं वेगळं आणलं, गंगाखेडचं वेगळं आणलं, पाथरीचं वेगळं, घनसांगवीचं वेगळं. तसं तुम्ही देखील ती प्लॅनिंग करा आणि ग्रामपंचायतला जसं इलेक्शन होते तसं करा. आपण काय करतो, ग्रामपंचायतला मारामाऱ्या खेळतो आणि खासदारकीला मोकळं ठेवतो. अरे खरी सत्ता दिल्लीत आहे. दिल्लीत सर्वात मोठी तिजोरी लाल किल्ल्यामध्ये, तिथं करोड रुपयाचं बजेट आहे. तिथं एक मंत्रालय इथलं अख्खं मंत्रालय सारखं आहे, एवढं बजेट आहे. म्हणून दिल्लीचं बजेट जर तुम्हाला आणायचं असेल तर तुम्हाला इथं प्रत्येक गावात ग्रामपंचायत टाईपचं मतदान करा. आपलं आपलं एक एक मन, एखाद्या मुलीचं लग्न झालं असेल, ती समजा कुठेतरी उस्मानाबादला दिली असेल, दुसऱ्या परभणीला दिली असेल, तर त्या मुलीला आणा आणि तिचं मतदान करून घ्या. एवढं मायक्रो विजन तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल तर आपली सीट यातनं बसती या, ह्याचा विचार करा. माझी तुम्हाला कळकळी आणि बीजेपीवाले हुशार आहे तुम्ही, तुम्ही ह्या गोष्टीला डोकं लावा, कारण आम्ही काय दोघाही होणार, तुमच्याच पक्षाचा पंतप्रधान होणार आहे, आम्ही दोघं हात वर करणार, पंतप्रधान तुमचा होणार आहे. त्यामुळे बीजेपीवाल्यांनी हे जास्त लक्षात घेतलं पाहिजे. राष्ट्रवादी, रासपा किंवा शिवसेना हे छोटे पक्ष आहे, धाकटे भाऊ म्हणून तुम्ही आमच्याबरोबर आहे. आणि पंतप्रधान ताई मला परवा म्हणले माझा लहान भाऊ आहे, मोदी म्हणले. त्यामुळे मोठा भाऊ पंतप्रधान असल्यामुळे आपल्या दोघांना पैसा कमी पडणार नाही. मी सांगेन की बाबा वडिलांनंतर भाव, थोरल्या भावावरच आपण प्रेम करतो. थोरल्या भावाला सांगू आपण की मला उस्मानाबादला मला परभणीला बजेट पाहिजे, नाही म्हणणार नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, भूम पराठ्यानो, राणा काय करणार आहे, राणाची माझी पहिली लागणार आहे, ती म्हणणार तुळजापुरात निवडून देतो. आम्ही त्यांना काल सांगितलं भूम पराठ्यातून लीड देतोय. त्यामुळे तुमची जिम्मेदारी आहे, माझ्या इज्जती खातर भूम पराठ्याला बाळासाहेब पाटील उद्यापासून घरी जायचं नाही, गाडी काढून आपलं पदरच्या पैशानं हे फिरायचं. सर्वांनी लक्षात ठेवून करून रासपाच्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की माझी बहीण आहे, पंकजताई जशी बहीण आहे तशी अर्चना पाटील माझी बहीण आहे. ती बी इंजिनियर आहे, मी बी इंजिनियर आहे, दोन इंजिनियर आम्ही तुम्हाला खासदार करतो, याचा विचार तुम्ही करा. आम्ही टेक्निकल माणसं आहे, आम्ही भावनिक माणसं नाही. आम्ही त्याला हेच म्हणून तेच करू, म्हणजे नाटक किंवा कुणाचं बांधण्यासाठी म्हणत नाही. म्हणून माझे हात जोडून विनंती आहे.
अर्चनाताई पाटील यांचा, अर्चनाताई पाटील यांचा.
2:30 वाजता माझी सभा सातारला आहे, गडकरी साहेबांची माझी. परत तिथून माळशिरस सांगोला 4 सभा आहेत, त्यानंतर बारामती 3 आहेत. म्हणून मी गडबड केली. तर ताईला विजय करा.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.